कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या रोहा वरसे येथील झालेल्या अकरा वर्षीय मुलीवरती लैंगिक अत्याचार घटनेने सध्या रोह्यामध्ये वातावरण तापलेले आहे. रोहे वरसेतील पीडित मुलीच्या कुटुंबियाची कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी भेट घेतली आहे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्यात येईल अशी मंत्री गोगावले यांनी पीडित मुलीच्या कुटुंबियांना आश्वासन दिले आहे. घटनेची सर्व माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांना फोनवरून देण्यात आल्याची माहिती देखील भरत गोगावले यांनी दिली आहे.
पहिलं मी ह्या <clears throat> घटनेचा जाहीर तीव्र शब्दात निषेध करतो. आत्ता आमची त्यां-, त्यांच्या कुटुंबियाची आम्ही भेट घेतली, त्याचे वडील, आई, त्यांचे नातेवाईक, त्यांची परिस्थिती, वस्तुस्थिती, मनस्थिती आम्ही पाहिली. आम्हालाही फार दुःख झालं. मी <clears throat> तिथे शब्द दिला होता त्यांना आणि मी आत्ताच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांशी चर्चा केली. त्यांचा आत्ता फोन आला. <clears throat> मग असे पी एना त्यांना सांगितलं, पण आता त्यांनी स्वतः फोन करून मला विचारपूस केली, तर मी त्यांना वस्तुस्थिती सांगितली की बोललो जो प्रकार घडला त्याला कडकातलं कडक शासन होऊन फास्टॅगवरती ही केस घेऊन लवकरात लवकर, त्याचं कारण की त्याला इथं खितपत ठेवण्यापेक्षा त्याला जी काही सजा होण्याची असेल आपल्या नियमाप्रमाणे ती कडक होऊ द्या, तरच त्या लोकांना सगळ्यांना थोडं समाधान वाटेल. एक अकरा वर्षाची आमची कोवळ्या मुलीला त्यांनी जे काही चोरडले त्याप्रमाणे आम्ही पोलिसांनी सांगितलं, त्यांना पण असे अद्दल घडवा की परत असं कोण हिंमत करणार ना, अशा प्रकारे त्याला सजा व्हायला पाहिजे. आणि म्हणून करता मी आज इथं आलो.